तालुक्याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. साहेबांसारखा आमदार आणि साहेबांसारखं नेतृत्व भविष्यात या पुढे कधी होणार नाही. आणि साहेबांबरोबर मलाही काम करण्याची संधी मिळाली. साहेबांनी तालुक्यासाठी धरणं, कालवे जी कामं केली ती कधी जनता विसरणार नाही. आणि आम्ही सर्व युवक मंडळी साहेबांकडून प्रेरणा घेऊन या पुढील काळातही असंच साहेबांचं काम पुढे नेऊ. आणि या ठिकाणी मी साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि
आपल्या तालुक्याचं एक पर्व म्हटलं तरी चालेल. नामदार वल्लभशेठ बेनके साहेब यांची प्राणज्योत काल रात्री मालवली. खरं तर साहेबांचा दरारा आणि साहेबांसारखा आमदार पुन्हा होणे नाही. साहेबांचा एक फोन, हॅलो वल्लभ शेठ बोलतोय, हे वाक्य अजून पण लोकांच्या लक्षात आहे आणि त्या फोनवरच सर्वसामान्य कार्यकर्त्यांची, शेतकऱ्यांची, मजुरांची, प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्याचं काम साहेबांनी केलं. आज साहेब आपल्यातून निघून गेलेत. अतिशय दुःख आम्हा कार्यकर्त्यांना झाले. संपूर्ण बेनके परिवारावर जे दुःख झाले त्या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वर बेनके परिवाराला देवो. आमदार अतुल शेठ बेनके असतील, त्यांच्या वल्लभ शेठ साहेबांपासून प्रेरणा घेऊन अतुल शेठ देखील आज तालुक्यात काम करतात आहे. पण पुन्हा असा आमदार कोणी नाही, एका पर्वाचा अस्त या ठिकाणी झालाय अशीच प्रतिक्रिया देतो आणि साहेबांना भावपूर्ण आदरांजली वाहतो.